हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. कसं आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल. आणि आजचा दिवस आहे बुधवार आणि आजचं सगळं जे काही सकाळचे काम आहे ते सगळे आटोपलेले आहेत. आणि आज माहीत नाही कुठेतरी भयानक पाऊस पडतोय किंवा वातावरण चांगल्याच पद्धतीने बिघडलेलं आहे. अजिबात ऊन नाही आहे, असं म्हणतात ना ढगाळ वातावरण, असं पूर्ण असं ढगाळ ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे ना सुस्ती जास्त येते, असं वाटतं सारखं झोपून राहावं, काही काम करा असं वाटत नाही. आणि जरा थंड वाटतं, छान वाटतंय असं पण होतं. पण हे वातावरण तसं ढगाळ असलं की सुस्ती जास्त येते. आणि गेले दोन तीन दिवसापासून मी पण कुठला व्हिडिओ केला नाही. मी म्हटलं चला काहीतरी डोक्यात सुरू असतं किंवा मग तेच त्या गोष्टींना रिपीट होत आहेत. कधी कधी मला खरंच कळत नाही की आपण म्हणजे काय, कधी कधी खरंच सुचत नाही मला, तरी खरंच सुचत नाही. म्हणजे मला किचन जास्त प्रिय आहे तर असं वाटतं किचन किचन, पण मग कधी वाटतं किचन किचन जास्त होतं. तर असं सगळं मिक्स आहे. जर तुम्ही मला प्लीज सजेस्ट करू शकाल ना तर मला प्लीज सजेस्ट करा ना की कुठला कंटेंट तुम्हाला बघायला आवडेल किंवा कुठल्या विषयावर बोललं तर अजून चांगलं होईल. थोडीशी मदत मला खरंच तुमची हवी आहे. टाईम मॅनेजमेंट म्हणा किंवा अजून आपल्याला खूप गोष्टी आळसपणा वाटतो, त्यावर काय बोलता येईल. तर हे सगळे छोटे बेसिक जे व्हिडिओ आहेत ना ते मी बनवलेले आहेत आणि सारखं सारखं त्याच विषयावर बोलण्यात काही मजा नाही. आणि प्लीज सजेस्ट कराल का मला? तर चला आज या विषयाला घेऊन मी व्हिडिओ सुरू केला आहे. बघू पूर्ण दिवस कसा जातो. Stay tuned. तर इथे ना मी जसं आपण म्हणतो की जुने कपडे आपण जास्त फेकून द्यायचे नाही, त्याचा भरपूर उपयोग होतो. तर इथे तशाच पद्धतीने एक जुना कापड होता जो त्याला छोटासा तुकडा मी कापून घेतलेला होता. त्यावर कॉलिंग टाकून ना आपल्या या तेलाच्या ज्या बरण्या असतात, तर कधी कधी काय होतं की आपल्याकडे तेलाच्या बरण्या आपण भरलेल्याच असतात आणि एकदमच रिकाम्या खूप का म्हणजे जेव्हा होतं तेव्हा आपण घासूनच काढतो, पण जेव्हा थोडंसंच तेल असतं आणि सारखं सारखं हात लागून खराब होतं आणि मग परत आपल्याला फील करायचं असतं, त्यामध्ये आपलं जे तेल भरायचं असतं, तर त्यावेळी मग ते घासल्या जात नाही किंवा अशा घासायला गेलं तर मग पाणी वगैरे लागण्याची शक्यता असते. तर यावेळी असं जर आठ दिवसातनं एकदा किंवा दोन तीन दिवसातनं एकदा बस थोड्याशा कापडावर कॉलिन घेऊन जर पूर्ण व्यवस्थित पुसून काढल्या ना तर खूप चकाचक निघतात या आणि खूप हाताला तरी खूप बरं वाटतं. कारण रोजच होतं असं नाही म्हणणार मी, कारण की नाही होत कधी कधी की विसरून जातो, कधी कामाच्या गडबडीमध्ये राहून जातं, खूप सारा गोंधळ असतो आणि मग कधी एखाद्याच आठवलं तर कंटाळासुद्धा येतो. पण जर एखादा दिवस आपण असा ठरवला डेडिकेटली की नाही आपल्याला सगळ्या जो छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्याकडे लक्ष द्यायचं आणि त्या क्लीन करायच्या आहेत, तर त्या मस्त होऊ शकतात. तर तोच जो काळा कापड होता ना तो परत मी त्या ट्रे, माझ्याकडे असा एक ट्रे आहे जो आता यूज होत नाही, त्यामुळे मी त्या ट्रेवर अशा पद्धतीने ठेवते. त्यावर मी फॉईल पेपर ठेवून बघितला, पेपर्स ठेवून बघितले, म्हणजे सगळ्यामध्ये पाणी तेल हे ओघळतंच.
तर त्यामुळे आता यावेळेस म्हटलं चला कापड ठेवूया, म्हणजे हा जरी खराब झाला ना तर उचलून फेकूनच देईन मी सरळ, कारण की त्याचं काही काम नाही आहे. तर अशा पद्धतीने माझ्या तेलाच्या बरण्या छान तयार झाल्या होत्या. आणि हो, आपल्याकडे आपल्या रोजच्या जीवनामध्ये आता राईचं तेल खाणं खरंच अतिशय महत्त्वाचं आहे, जे खरं प्रत्येक दृष्टीने चांगलं आहे त्यासाठी. त्यानंतर आता मी इथे आता ना उन्हाळा खरंच वाढलेला आहे. आता मी सकाळीच तुम्हाला म्हटलं की ढगाळ वातावरण आहे आणि त्यानंतर इतकं जास्त उन्हाचं वातावरण होतं, पण खरंच ना ऊन आहेच भरपूर आहे आणि तडाखासुद्धा वाढायला सुरुवात झाली आहे. कधी ढगाळ वातावरण असतं तर कधी कडक ऊन असते. तर अशा वेळी हे सगळ्या वातावरणाच्या बदलांमुळे ना आपल्या शरीरातसुद्धा खूप सारे बदल होत असतात. सुस्तीमुळे बघा आपल्याला कधी जेवण जात नाही, कधी खूपच आळसपणा वाटतो, तर या सगळ्याच गोष्टी होत असतात. आणि आज तसंच काहीसं माझ्यासोबत होतं. त्यामुळे मी ठरवलं की आता सकाळचा जो नाश्ता झाला तो आता बऱ्यापैकी हेवी झालेला होता, त्यामुळे दुपारी काहीतरी छान हलकं फुलकंच घ्यायचं. तर त्या हिशोबाने मी आज मी मस्त ताक बनवते इथे. तर मी अमूल ताक घेतलेलं होतं, त्यामध्ये जास्त काही नाही, जलजिरा टाकलेला होता, परत भाजलेली जिऱ्याची पूड असते, आता ती उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये नक्की ठेवा. पन्हं झालं, हे ताक झालं, यामध्ये टाकायला खूप छान लागते ती. त्यानंतर माझ्याकडे एक रायत्याचा मसाला म्हणून होता, तर तोसुद्धा मी त्यामध्ये टाकलेला होता. आणि हे बस ताक छान मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही आहे, कारण याच्यात सगळ्या ज्या गोष्टी जलजिरा झालं, परत ते रायत्याचा जो मसाला झाला, त्यामध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण आहे, त्यामुळे मी मीठ अजिबात टाकलेलं नाही आहे. तर हे तर चला आपल्या रेडीमेड मसाल्यांचा वापर करून मी हे ताक बनवलं, नाही तर एरवी मी आपलं मस्त काळी मिरी, जिऱ्याची पूड, थोडीशी धन्याची पूड, आपलं ब्लॅक पेपर असतं ते, आणि आपलं मीठ, हे साधं सिंपल टाकून मस्त बनवते. आणि हे बघा किती छान तयार झालेलं होतं आणि माझ्याकडे स्ट्रॉसुद्धा होती. म्हटलं चला थोडंसं छान फोटोजेनिक त्याला <laughs> टच देऊया आणि दिसायलाही छान आणि मस्त वाटत होतं. हे एकदम हेल्दी ड्रिंक आहे ही. तर छान अशी मस्त ड्रिंक तयार झालेली होती. आणि बघा म्हटलं ना की ऊन कडक आहे, एकदम कडक. तर मस्त आपला छास रेडी झाला आहे. जसं वातावरण बदलतं तसं आहारही बदलावा. आणि दार उघडं आहे कारण गार्गी गेली आहे खेळायला त्याच्या मित्राच्या घरी, त्यामुळे आता हे उघडंच राहणार जोपर्यंत वेदांत येत नाही तोपर्यंत एक वाजता. आणि आता खरंच काय माहिती सकाळी मी एक हेवी झाला होता नाश्ता, त्यामुळे जेवायची इच्छा नाही. ते म्हटलं चला मस्त ताक पिऊया. असे दोन ग्लास जरी ताक पिलं तरी जेवण झालं. आणि आता खरंच वजन कमी करण्यासाठी उन्हाळा हा खूप चांगला असतो असं म्हटलं जातं की तुम्ही यामध्ये जास्तीत जास्त ज्युसेस घ्या किंवा असे काही पदार्थ प्या. पण त्यासोबत आंबासुद्धा येतो, पन्हं येतं, कुरवड्या येतात, <laughs> वाळवण येतं. तर ह्या सगळ्यामध्ये मग <laughs> राहून जातं. असे किती उन्हाळे आले आणि गेले, पण वजन काही कमी झालं नाही, पण होतं. आता पण खरंच म्हटलं जातं की यावेळेस तुम्ही जास्त प्या, पण ह्या सगळ्या इतर गोष्टी पण असतात ना, जाणं येणं झालं, लग्न समारंभ झाला, यामध्ये तर इतकं. आणि रस, आहा रस असलं की किती छान वाटतं. तर मग आपण डाएट नंतर विसरतो, सोड ना आता रस आहे बाबा, आंबा मिळणार नाही. आणि हे सगळे आपले एक्सक्यूज असतात की आता आंबा मिळणार नाही, आपा आंबा खाऊन घ्या. तर त्यामुळे जाऊ दे, जे होईल ते, जेवढं जमेल तेवढं हेल्दी करण्याचा आपण प्रयत्न करायचा, हेल्दी करण्याचा, वागण्याचा, जेवढं जमेल तेवढं. पण कधी कधी असं होतं की नाही जमत त्यावेळेस सोडून द्यायचं, देखेंगे. तर चला आता मी मस्त आधी ड्रिंक घेते आणि आता गार्गीला आता एक नवीन अभ्यासक्रम सुरू झाला आहे, काय सुरू झाला आहे तो तुमच्यासोबत शेअर करते आणि थोडंसं बोलू. चला. आणि जशी ऊन वाढते ना तसे माझे बिचारे जे दोन तीनच झाडं आहेत ते सुकून जातात एकदम दुपारपर्यंत. मग परत त्यांना पाणी द्यायचं असतं, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दोन ते तीन वेळा मी त्यांना पाणी देत असते.
तर मी तुम्हाला ते दाखवल्यानंतर परत किचनमध्ये दिसते, कारण की आता वेदांतवर भूत सवार झालंय की आम्हाला एक फ्राईड राईस बनवायची आहे. शाळेतून आला, त्याने मला सांगून ठेवलं होतं की फक्त भात शिजवून ठेव, मी बनवणार आहे. आणि परत रेसिपी बघितली आणि आता सुरू आहे त्याचं काम, त्याचं चॉपिंग चॉपिंगचं काम झालेलं आहे.
वाटीत
वाटीची गरज नाही, डायरेक्टच त्याच्यात फोडायचं.
म्हणजे असं वाटेल काय मग आता फोडू की थोड्या वेळाने फोडू?
थांब, तेल गरम होऊ दे. तर घेतलेलं आहे, पण तो बोलतोय मम्मी तू जा, जाऊन झोप, मी करतो. नाही, मी ह्याच्या भरोशावर <laughs> माझं किचन नाही सोडू शकत, म्हणून मी आता थांबली आहे. आणि मी शूट पण करते की हा कशी रेसिपी बनवते. ऑफकोर्स आपल्याला सांगावीच लागणार आहे, कारण की मी रेसिपी बघितली, मला बाय हार्ट झाली आहे, पण त्यांना तसं होणार नाही, ते सतत विसरणार, म्हणून मी सांगते.
बघ मम्मी आता.
तेल टाकलं, चला दाखवते.
हा.
तर इथे तेल गरम झालेलं होतं, त्यानंतर त्याच्यामध्ये दोन अंडी फोडली आणि ती व्यवस्थित अशी स्क्रॅम्बल करून घेतली. स्क्रॅम्बल की स्क्रम्बल हा प्रकार मला माहीत नाही, पण त्याची मस्त भुर्जी बनवून घेतली. तर त्याच्यामध्ये एक चमच काळी मिरी टाकलेलं होतं आणि मीठ टाकलेलं होतं आणि हे व्यवस्थित आपल्याला त्याची बस अशाच पद्धतीने त्याची भुर्जी बनवून घ्यायची होती. तर तो हे काम तिथे करत होता आणि ही माझी छोटी, तिला केक खायला दिला तर ती केकच्या मागे होती आणि मी केकचा एक जो शॉट टाकलेला होता तो तुम्हाला कसा वाटला? सडनली केक बनवला आणि तो चांगला झाला होता आणि मुलांनी खूप आवडीने खाल्ला. तर दोन तीन दिवस तर तो केक चालतोच. तर हे सगळं तिकडे सुरू होतं. तर इथे त्या वेदांचं जे एग आहे ते सुद्धा तयार झालेलं होतं, त्याला सांगितलं काढून ठेव आणि हे व्यवस्थित असं काढून घ्यायचं होतं. आणि ही रेसिपी आम्ही यूट्यूबवर बघितलेली आहे, त्यानंतरच करायला घेतलेली आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे हे नॉनव्हेजचे प्रकार मी कधीच करायला जात नाही, ते अंडं असो, चिकन, मटन काही असो. त्यानंतर इथे थोडंसं तेल घेतलं आहे आणि तेलावरनं अद्रक लसणाची ही पेस्ट टाकलेली आहे. तर ह्या पेस्टमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असलं तर ते तडतड तडतड उडत राहतं, त्यामुळे तो घाबरतो. आणि त्यानंतर इथे टाकलं होतं स्प्रिंग ऑनियन, तेही छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आधी हाताला चटके मग मिळते फ्राईड राईस, समजा. आता त्याच्यामध्ये.
तर त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत मीठ, थोडीशी काळी मिरी परत टाकायची आहे यामध्ये, याचा स्वाद जास्त असतो. त्यानंतर आपण जे जेकडे आपल्या जेकडे आपल्याकडे जे काही मसाले आहेत, म्हणजे सोया सॉस झालं, चिली सॉस झालं, ग्रीन चिली सॉस झालं, परत थोडंसं शेजवान चटणी झाली, जे काही चायनीजमध्ये नॉर्मल बेसिक मसाले जे काही वापरले जातात ते सगळं टाकायचं आहे, विनेगर वगैरे सगळं. तर हे, हे सगळे मसाले टाकून जेव्हा छान परतताना तेव्हा त्या भाताला एक चांगली टेस्ट येते. आणि हा इथे छान टाकत होता आणि मी व्यवस्थित परतून घेतलेलं होतं.
तर त्याला स्पायसी जास्त हवं असतं म्हणून त्यामुळे ग्रीन चिली सॉस जास्त टाकला जातो. आणि मग मी हा भात शिजवून ठेवलेलाच होता, तर त्याने त्याचा अर्ध्यातला भात घेतला, तो टाकला आणि बस हे आपल्याला छान मिक्स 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 करून घ्यायचं आहे. आणि मस्त लवकरात लवकर तयार होणारी आणि चवीला चांगली लागते. आता त्यानेच खाल्ली, मी तर काही खाल्ली नव्हती, पण त्याला खूप जास्त आवडलेली होती. तो बोलला रात्री पण मम्मा मी परत बनवणार आहे ही. ते म्हटलं ठीक आहे चला, आज रात्रीचा मेनू पण हाच आहे आणि हाच बनवणार होता. ते म्हटलं चला आपल्याला शांती, आपण आपल्या हिशोबाने काहीतरी वेगळं बनवूया. तर इथे शेजवान चटणी आहे तीसुद्धा टाकलेली होती. तर हे सगळं नसेल, मसाले सगळे नसेल ना आपल्याकडे, तर तुम्ही काय करायचं, तर आपल्याकडे शेजवान फ्राईड राईस मसाला येतो ना, फक्त तो जरी टाकला आणि हे बाकी सगळं जे काही टाकलं तरी मस्त होतं. तर इथे मग ते आम्ही अंडं टाकलेलं होतं, ते स्क्रम्बल केलेलं होतं ते, आणि मग झाकून वाफ येऊ दिली आणि बस आपली तयार झाली होती फ्राईड राईस. त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं काम मी त्याला शिकवत होते की बघ, किचन आपलं नीट क्लीन असणं कधीही महत्त्वाचं आहे. स्वयंपाक तुम्ही करता पण त्याच्यासोबत क्लिनिंगसुद्धा तितकीच जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे त्याही गोष्टी त्यांना शिकवल्याच पाहिजे, त्यांना ह्या गोष्टी लक्षात असल्याच पाहिजे. कारण की इतर ठिकाणी आपण सगळं म्हणत असतो की नीट ठेव नीट ठेव, किचन पण हा तितकाच महत्त्वाचा भाग आहे. तर त्यामुळे तो म्हणत होता की मम्मी आता मी शूट करतो किंवा हे शिजू दे मग मी बसते. म्हटलं नाही, तुला आधी किचन नीट करावं लागेल, त्याशिवाय तुझी सुटका नाही. तर असं आमचं फ्राईड राईस चं जे काही आहे ते छान तयार झालेलं होतं आणि तोही तेवढ्याने करतो, नाही तर त्याला माहिती आहे मम्मा खूप ओरडते यासाठी, कारण की मला नाही आवडत ते की किचनवर इतका जास्त पसारा असलेला, त्यासाठी. तर असं आमचं छान तयार झालेलं होतं. थोडीशी स्प्रिंग ऑनियन परत कापून ठेवलेले होते वरून छान भुरभुरायला. आणि ही बघा गरमागरम फ्राईड राईस छान तयार झालेली होती. एक फ्राईड राईस खूप साधी सिंपल आहे. आपल्या मुलांना या बेसिक गोष्टी जर शिकवल्या ना तर त्या स्वतः बिचारे करू शकतात आणि स्वतःचं पोट तरी निदान भरूच शकतात. त्याचप्रमाणे तर इथे छान आम्ही सर्व करून घेतो एक फ्राईड राईस.
कसं आलं? जमला? खुश?
अगं बाजूला हो ना, मी एक्साइटेड आहे.
काय आहे तू एक्साइटेड म्हणजे?
एक्साइटेड.
तर इथे पॉपकॉर्न सोडून पॉपकॉर्नचा मसाला चाटण्यामध्ये गार्गीला जास्त इंटरेस्ट येत होता. तर आपणही लहानपणी असेच होतो ना, आता आपल्याला आठवतही नाही आठवत माहीत नाही, पण सगळेच मुलं सारखीच असतात, मग आपण काय आणि ते काय. तर असं थोडा मसाला मसाला लावून खायचं असं तिथं चाललेलं होतं. आणि हे होतं माझं आजचं छान असं गिफ्ट म्हणा, काही कारण नसतानासुद्धा गिफ्ट. हे तुम्ही म्हणाल ह्याला गिफ्ट म्हणतात का, तर हो, हे माझ्यासाठी तरी गिफ्टच होतं.
तर आजचा दिवस काहीतरी भात खाण्याचाच निघालेला आहे, कारण की वेदांनी जो फ्राईड राईस बनवला ते बघून माझाही मन असं वाटलं की नाही, आता तर मला फ्राईड राईसच बनवायची, आज कुठली भाजी चपाती काहीच खायचं नाही, फक्त फ्राईड राईस. मग भरपूर अशा भाज्या टाकून मस्त फ्राईड राईस बनवली. आणि आज मस्त असं मला छोटंसं सरप्राईज, छोटं सरप्राईज काय, हे जेव्हा आपण कधी मार्केटमध्ये जेव्हा फर्स्ट टाईम येते, हे झालं, कैऱ्या झालं, तेव्हा त्या माझ्या घरी असतातच असतात. मग ते कितीचंही असलं तरी चालेल. मी उलट विचार करते की कैऱ्या थोड्या महाग आहे, थोड्या स्वस्त झाल्यावर आणूया, पण ऑलरेडी त्या घरात आलेल्या असतात. तर काही काही गोष्टी जेव्हा आपल्या आवडीच्या येतात घरामध्ये तेव्हा खूप छान वाटतं. आणि अजून जून महिन्यात मिळणारा फणस जर आत्ता आपल्याला खायला मिळत असेल तर आहा, त्यांना मार्केटमध्ये दिसल्याने घेऊन आले, बस अजून काय पाहिजे आपल्याला, बस. तर असं आहे. आणि आता गार्गी गेली डान्स क्लासला, आता आम्ही जेवून घेतो आणि मग ती आल्यावर ती जेवेल. तर असा होता आजचा हा पूर्ण व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आणि गार्गी वेदांनी बनवलेली फ्राईड राईस तुम्हाला कशी वाटली ती एकदा नक्की ट्राय करून बघा. I think त्याने पहिल्यांदा की दुसऱ्यांदा बनवली आहे, मला नक्की माहीत नाही, पण हे असं काहीतरी नॉनव्हेजचे प्रकार असेल तर तेच बनवतो, तोच बनवतो, मी काही त्याच्यामध्ये जात नाही. त्याला खूप आवडतं. आणि आत्ता त्याने परत बनवली आहे एक अंडा. मगाशी जी बनवली होती ती अंड ते स्क्रॅम्बल करून टाकलं होतं, स्क्रम्बल की स्क्रॅम्बल what ever. तर आता बॉईल करून टाकलेलं आहे त्याने. आणि ही आहे आमची भरपूर भाज्यांनी भरलेली, कारण की अशी फ्राईड राईस मुलं खायलाच मागत नाही, म्हणजे किती भाज्या, भातापेक्षा भाज्या जास्त असतात. तर ठीक आहे, तुमची वेगळी आमची वेगळी बाबा दोघांची. तर असा आजचा पूर्ण राईस डे होता आमचा. तर चला भेटूया मग उद्याच्या एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मी स्टार्टिंगला जे म्हटलं मला काहीतरी सुचवा, तुम्ही म्हणाल व्लॉग तुझा आहे आणि तुला आम्ही काय सुचवा. बघा, आपल्या मैत्रिणींची मदत आपण घेतो की नाही प्रत्येक वेळी, तशी मला आता तुमची मदत हवी आहे, म्हणून थोडीशी हेल्प तुम्ही केली तर मला आवडेल. आणि मला अजून नवीन नवीन काहीतरी सुचेलसुद्धा, किंवा तुमच्याही डोक्यात काय आहे तेही मला कळेल, म्हणून नक्की कमेंट करून सांगा. आणि मग भेटूया उद्या एका छानशा व्हिडिओसोबत. Bye, take care, be safe always.